मुसळधार पावसाने तापी नदीच्या पाणी पातळीत वाढ,नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यात होत असलेल्या समाधानकारक पावसामुळे तापी नदीवरील प्रकाशा बॅरेजचे 3 दरवाजे 3 मीटरने उघडण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यासोबतच जळगाव आणि धुळे जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तापी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नदीपात्रात कोणीही मच्छीमारी करू नये असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने करण्यात आले आहे. जळगाव जिल्ह्यातील हातनूर धरण आणि धुळे जिल्ह्यातील सुलवाडे बेरीजचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या तापी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असल्याने तापी नदीवरील सारंगखेडा आणि प्रकाशा बेरीजचे दरवाजे उघडण्यात आले असून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग होत असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.